भारतातील लग्न म्हणजे परंपरा, प्रतिष्ठा आणि उद्योग यांचा संगम आहे. कसा ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही Indurikar महाराजांच्या मुलीचं साखरपुडा हा पाहिलाच असेल. सोशल मीडियावर त्यांना काय पद्धतीनं ट्रोल केलं गेलं तेही पाहिलंच असेल. पण या इंडस्ट्रीबद्दलची तुमची माहिती जरा तोकडी असावी, त्यामुळेच हा व्हिडिओ प्रपंच. खरं तर भारतात दरवर्षी जवळजवळ 1 कोटीहून अधिक लग्न होतात. हा लग्नाचा उद्योग जो आहे तो थोडा थोडका नाहीये बरं का, 130 अब्ज डॉलरचा इतका आहे. 2023 आणि 24 मध्ये या उद्योगाने तब्बल 75 अब्ज डॉलर इतकी उलाढाल केलेली आहे. आता इतकी उलाढाल होणारी इंडस्ट्री, याच्याकडे आपण इंडस्ट्री म्हणूनच पाहिलं पाहिजे. आणि या इंडस्ट्रीमध्ये जर इतकी उलाढाल होतीये तर अर्थात त्या इंडस्ट्रीमध्ये रोजगारही उपलब्ध होताना आपल्याला दिसत आहेत. पण याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे की जरी ही इंडस्ट्री असेल तरीही लग्नाकडे इंडस्ट्री म्हणून पाहिलं गेलं पाहिजे का? खरं तर लग्न म्हणजे दोन माणसांनी एकत्र येऊन केलेला करार असतो. पण या कराराला जर समाजाचं बंधन असेल आणि खरं तर बंधन म्हणण्यापेक्षाही त्यांचा दबाव असेल, सामाजिक प्रतिष्ठा ही कशा पद्धतीनं जपायला हवी याचे काही चुकीचे आदर्श जर ही व्यवस्था घालून देणार असेल तर त्याला आपण विरोध केलाच पाहिजे. ही इंडस्ट्री जरी रोजगार देत असेल तरीही या इंडस्ट्रीमुळे अनेकांचे प्राणही गेलेले आहेत. खरं तर 1991 पासून आपण बघू शकतो की लग्न करण्याची पद्धतीमध्ये हळूहळू खर्चिकपणा जो आहे तो अधिक वाढलेला होता. खरं तर याला बॉलिवूडही कारणीभूत ठरू शकतं, कारण 1991 नंतर ज्या पद्धतीचे सिनेमे आले आणि या सिनेमांनी लग्न हे लार्जर दॅन लाईफ दाखवायला सुरुवात केली आणि त्यामुळेच 2025 मध्ये आपण बघतोय की प्रत्येक जण लग्न जो आहे तो इंस्टाग्राम फ्रेंडली किंवा इंस्टाग्राम परफेक्ट कसा होईल याकडे आपला कल दर्शवतोय. आता हा कल दर्शवत असताना याला लागणारा खर्च हा मात्र यामधनं आपण नजरअंदाज करतोय. बॉलिवूडमध्ये भव्य दिव्य दाखवले जाणारे सीन आणि त्याच पद्धतीनं केले जाणारे सध्याचे डेस्टिनेशन वेडिंग यामध्ये फारसा फरक आता उरलेला नाहीये. सततच्या जवळजवळच्या सारख्या कार्यक्रमांचे रील्स तयार करणं, ते पोस्ट करणं हे दिसतं तितकं सोपंही नाहीये, कारण हे अधिक खर्चिकही आहे. डेस्टिनेशनमध्ये वेडिंगमध्ये होणारा खर्च आणि एखाद्या बांधावर शेतकरी जेव्हा आपल्या मुलीच्या लग्नाचा विचार करतो याच्यामध्ये असलेली तफावत ही आपल्याला सामाजिकतेमध्ये असलेली तफावत आपल्याला दर्शवते.
मोठमोठे सेलिब्रिटीज असतील आणि याबरोबरीनं मोठमोठे नेते असतील, हे इंस्टाग्रामवरनं फेमस झालेले आपल्याला दिसत आहेत. अर्थात याच लोकांना मोटिवेशन स्पीकर असं समजून लोक अनेकदा फॉलोही करतात आणि त्यातलंच एक नाव आहे Indurikar Maharaj. त्यामुळेच जेव्हा त्यांनी स्वतःच्या मुलीचा साखरपुडा हा जोरात केला आणि कीर्तन करताना जेव्हा त्यांनी वेगळंच काही बोललं, त्यामुळे लोकांचा रोष जो आहे तो त्यांना घ्यावा लागला, हे आपल्याला दिसून येत आहे. पण मुळातच या इंडस्ट्रीकडे आपण रोजगार देणारी इंडस्ट्री म्हणून बघतोय की सामाजिक जाणीवा जपण्याचं भान आहे असं आपण बघतोय. तर मुळात ह्या सगळ्या इंडस्ट्रीचे आपण बळीही आहोत हे आपण या निमित्ताने विसरतो आहोत. लग्न म्हणजे दोन जीवांनी एकत्र येऊन केलेला करार असतो असं आपण अनेकदा म्हणतो, पण ते खरंच तसं राहिलेलं आहे का? भारतामध्ये होणाऱ्या अनेक विवाहांमध्ये अनेक विवाह जे आहेत ते जवळजवळ 1 कोटीपेक्षाही जास्त खर्च करताना आपल्याला दिसून येत आहे. आता हा खर्च हा जर सामाजिक दबावामुळे तयार होत असेल तर तो अनाठाई खर्च आहे आणि या खर्चाची किंमत कोणाला चुकवावी लागते तर वधू पक्षाकडे असलेल्या लोकांना. आत्ताची इंडस्ट्री जी आहे ती बऱ्यापैकी तरुण चालवतात असं आपण म्हणू शकतो. शहरामधले होणारी अनेक लग्न जी आहेत त्यातला खर्च बऱ्यापैकी वधू आणि वर हे विभागून घेताना आपल्याला दिसून येत आहेत, पण अजूनही त्यांचं प्रमाण जे आहे ते अत्यल्पच आहे. मोठ्या गलेलठ्ठ पगाराची नोकरी असलेले हे तरुण तरुणी आपल्या स्वतःचा विवाह प्लान करतात आणि त्यामध्ये खर्चही स्वतःच उचलतात. पण याचा इम्पॅक्ट हा खूप मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात किंवा ज्यांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा वर्गावर होतो आणि नकळतपणे या सगळ्याचा दबाव हा वधू पक्षावर किंवा या तरुणांवरही येतो. आपण इंस्टाग्राम फ्रेंडली नाही आहोत ही भावना जी आहे ती सोशल स्टेटस कमी करणारी आहे. त्यामुळे आपण लग्न, सामाजिकता, जाणीव, भावना आणि त्याबरोबरीनं उद्योग ह्या सगळ्यांचा संगम हा या लग्नांमध्ये केलेला आहे. पण यातनं ही सगळे मुद्दे आपल्याला वेगवेगळे करून त्यावर नजर टाकता येऊ शकतं का हेही जरा एकदा बघायला हवं. कुठलीही लग्न जी असतील ती तुमची समाज व्यवस्था कशी आहे हे दर्शवताना आपल्याला दिसून येत आहे आणि त्याबरोबरीनं तुमची समाजातली आर्थिक पत दाखवण्याचं एक माध्यम जे आहे ते दिसून येतं. त्यामुळेच अनेक प्रतिष्ठित पालक हे मोठं लग्न म्हणजेच खर्चिक लग्न प्रिफर करताना आपल्याला दिसून येत आहे. याबद्दलचं तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतंय का की विवाह संस्था आणि उद्योग हे एकनिष्ठ आहेत आणि त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा सामाजिक दरीवर होतोय. तुमचं याबद्दलचं म्हणणं काय ते आम्हाला ऐकायला नक्की आवडेल. तुर्तास इथेच थांबूया.